पैलवान आहे.
या समोरील जी कुस्ती चालू आहे या कुस्तीसाठी विके ब्रँड मित्र परिवाराकडून 501 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
शाबास, 501 रुपयाचं बक्षीस. हो, आणि शाबास, काय तब्येत आहे बंटी कुमार. बंटी कुमार जी, कुश्ती छूटेगी नहीं, कुश्ती आर या पार होना चाहिए, आगे बढ़कर कुश्ती करना चाहिए, पीछे हटकर नहीं. आणि एक नंबरच्या कुस्तीसाठी सोमनाथ आजबे यांच्याकडून जो पैलवान विजय होईल त्या पैलवानसाठी 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. या मैदानाचं खास आकर्षण असणारी नंबर 1 ची कुस्ती चालू झाली. बंटी कुमार दोन्ही पायाला निकॅप लावलेला आणि विक्रम घोरपडे, ज्या विक्रम घोरपडेंनी भोगावच्या अधिवेशनामध्ये महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत सुवर्ण पदक मिळवून दिलं या इंदापूर तालुक्याला, भगतवाडीचा पोरगा. या कुस्ती मैदानाचे आयोजक पांडुरंग तात्या कांबळे यांच्याकडून जो पैलवान विजय होईल त्याच्यासाठी 500 रुपयाचं रोख बक्षीस आलेलं आहे. बक्षीस दिलं जातं. घरात पण पाणी असतं, देवा पुढे पाणी असतं, देवा पुढल्या पाण्याला तीर्थ म्हणलं जातं, घरातल्या पाण्याला पाणी म्हणलं जातं. घरातही अन्न असतं, देवा पुढे अन्न असतं, देवा पुढल्या अन्नाला प्रसाद म्हणलं जातं, घरातल्या अन्नाला अन्न म्हणलं जातं. तसा पुरुषार्थाने मर्दुमकी गाजवतो, जो पैसा मिळतो त्याला बक्षीस म्हणलं जातं. बक्षिसाची खैरात खऱ्या अर्थानं होते. काशीनाथ भोसले, काशीनाथ भोसले पैलवान अकलूज यांच्याकडून कुस्तीचे उत्कृष्ट कॉमेंट्री चालू आहे, त्याबद्दल माझ्यासाठी 101 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. शिवनेरी तालमीची गाडी निघालेली आहे, पैलवान गाडीकडे जावा. फार मोठी परंपरा असणारा हा कुस्ती खेळ, देवादेवाने जागवलेली जगवलेली ही कुस्ती खरोखर पैलवानाची हिंमत आणि कुस्तीची किंमत वाढवण्यासाठी आज एक नवीन अध्याय खऱ्या अर्थानं चालू केला. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची जयंती आणि या संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त इंदापूर तालुक्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये बावड्या मुक्कामी आज हे मैदान संपन्न होत आहे. संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराजांची पालखी खऱ्या अर्थानं याच बावड्यावरून पंढरपूरला जाते. या पवित्र ठिकाणी आज हे मैदान संपन्न होतं. विशेष योगायोग, गेल्या 15 दिवसापूर्वी इथं वारकरी आले आणि आज धारकरी आले. धारकरी आणि वारकरी एकत्र आले की खऱ्या अर्थाने इतिहास घडत असतोय. या महाराष्ट्रामध्ये पहिली तालीम, सर शिंदे सर, या महाराष्ट्रामध्ये पहिली तालीम कोणी उभा केली असेल तर जोग महाराजांनी. जोग महाराज हे वारकरी होते. वारकरी आणि खऱ्या अर्थानं बलोपासना जपण्याचं, जोपासण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक पैलवान झाले. हिंद केसरी मारुती माने, मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डे, भरत भीम ज्योतिराम सावर्डे, अनेक दिग्गज पैलवान झाले. या सर्व महाराष्ट्रातल्या अनेक मोठमोठ्या पैलवानांचा दीनानाथ हरिचंद्र बिराजदार मामा असतील, त्याचबरोबर दिनकर दह्यारी असतील, या सर्व मोठ्या पैलवानांचा ज्यांनी जवळून प्रवास पाहिला असे मल्ल सम्राट रावसाहेब अप्पा मगर गेले 50 वर्ष या लाल मातीची, या कुस्तीची सेवा करणार व्यक्तिमत्व. पायला बावरा बांधल्यासारखं फिरणार. 150 एकर जमीन आहे, 5000 टन ऊस जातोय कारखान्याला सहकार महर्षी. एखादा म्हणला असता कोणाची कुस्ती, कोणाची पोरण, कोणाची पैलवान, काय मला घेणं देणं नाही. पण लाल मातीसाठी जन्माला आलोय. लाल मातीने खऱ्या अर्थानं मला महाराष्ट्रात मान दिला, सन्मान दिला, ओळख दिली. जर आमदार झाला तर तालुक्यात, जिल्ह्यात परिचय होतो, खासदार झाला तर जिल्ह्यात परिचय होतो, महाराष्ट्रात ओळखलं जातंय मल्ल सम्राट रावसाहेब अप्पा मगर यांना संपूर्ण महाराष्ट्रात. मगाशीच मी क्रीडा मंत्र्यांना मागणी केली, मल्ल सम्राट रावसाहेब अप्पा मगर यांना महाराष्ट्र शासनाचा विशेष शिवछत्रपती पुरस्कार मिळावा, कारण तेवढं ते काम आहे त्यांचं. आज हजारो पैलवान घडवलेले मल्ल सम्राट रावसाहेब अप्पा मगर यांनी. कुस्ती करा बंटी कुमार जी, बंटी चलिए कुस्ती करा. पंजाब, हरियाणा, दिल्लीचे पैलवान आतापर्यंत महाराष्ट्रात येत होते आणि महाराष्ट्रात पैसे घेऊन जात होते. पण एक महाराष्ट्राचा ढाण्या वाघ ज्याचं नाव sikander Sheikh, ज्याने पंजाब, हरियाणा, दिल्ली ठोकून काढली सगळी. जस्सा पट्टी, प्रीतपाल पगवाडा, फार मोठी नाव आहे तिकडं. त्या पैलवानाला तिथं जाऊन आसमान दाखवलं, पण महाराष्ट्रात या पैलवानवरती पंजाब, हरियाणा, दिल्ली अरे बाप रे, अन्याय होतो बच्ची गोटा. शाबास. विक्रम घोरपडे बच्ची गोटावरती विजय झाला. पत्रकार मित्र नोंद घ्या.